जय शिवराय मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 5 योजनेचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणारे नेमकं कोणत्या दिवशी व कोणत्या योजनेचे पैसे जाणून घेऊया. तत्पूर्वी व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. पहिली योजना म्हणजेच pmkisan. केंद्र शासनातर्फे 6,000 रुपये वार्षिक व राज्य सरकारतर्फे 6,000 रुपये असे टोटल 12,000 रुपये वार्षिक, म्हणजे येणारा हप्ता जवळपास 24 म्हणजे 100% 24 तारखेला येणाऱ्या 24 फेब्रुवारीला शेतकऱ्याच्या खात्यावर pmkisan व namoshetkari योजनेचे असे दोन्ही खाते एकाच दिवशी वर्ग केले जाणार आहेत मित्रांनो. आणि दुसरी योजना म्हणजे मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी मिळाली आणि ज्या शेतकरी जे पात्र असून सुद्धा शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झाला नाही, अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर pmkisan व namoshetkari योजनेअंतर्गत म्हणजे 24 तारखेच्या आत हे अतिवृष्टीचे राहिलेले शेतकऱ्यांना पैसे वर्ग होणार आहेत मित्रांनो. आणि तिसरी म्हणजे मित्रांनो, 2023 मधील kharip pikvima राहिलेल्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना 2023 मध्ये शेतकऱ्यांना pikvima मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना आता कमीत कमी मिनिमम 1000 रुपये pikvima म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम न करता किंवा फक्त आपला pikvima उतरला होता आणि क्लेम केले नव्हते, असे कमीत कमी मिनिमम म्हणजे 1000 रुपयाचा pikvima kharipचा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. आणि दुसरं म्हणजे 2023चा rabbiचा सुद्धा मिनिमम 1000 रुपये pikvima हा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, 2024मध्ये जे अग्रिमचा pikvima शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार होता, परंतु क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू असल्यामुळे यावेळेस 25%चा अग्रिम थोडा लेट असल्यामुळे आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये 25% व 75% pikvima म्हणजे असं टोटल 100% जे कॅल्क्युलेशन होईल असं 100% pikvima आता शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग होणार आहे. अशा 5 योजनेचे पैसे येणाऱ्या 24 तारखेपर्यंत असे संपूर्ण पैसे शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग होणार आहेत मित्रांनो. असं एक नवीन अपडेट होतं मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.